Solapur पोलिसांनी चोरीतील 35 मोटारसायकली केल्या जप्त.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507.
Solapur आत दुचाकी चोरांनी सर्वत्र धुमाकूळ घातला आहे. यात मागील काही महिन्यात Solapur शहरातून अनेक गाड्या चोरीला गेल्या होत्या. यात एका चोराला पकडण्यात जेल रोडच्या डीबी पथकाला यश मिळाले असून त्याच्याकडून चोरीतील 35 दुचाकी जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. शंकर भरत देवकुळे, राहणार वैराग रोड, धाराशिव असे पकडण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. तो चोरीतील गाड्या 5 ते 10 हजारात विकत असल्याची माहिती तपासात समोर आली. जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील डीबी पथकातील युवराज गायकवाड, उमेश सावंत यांना एक चोर चोरीतील दुचाकी विकण्यासाठी शनिवार पेठ येथे आल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडून सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील 6, फौजदार चावडी ठाणे हद्दीतील 3, जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील 2 असे एकूण 11 मोटारसायकली शिवाय पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, ठाणे, मुंबई, सांगली शहर या शहरातील एकूण 24 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. पत्रकार परिषदेवेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार यांच्या पथकाने कामगिरी बजावली.
Solapur शहरामध्ये जे मोटरसायकल चोरी जे होत होतं त्याबद्दल हॉटस्पॉट्स काढून आणि ते जे मोडस ऑपरांडी आहे, त्यावेळी त्या ज्या ठिकाणीतून मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल अनालाइज करून ते गुन्हे प्रतिबंध करणे आणि जे चोरी झालेले आहेत ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होतं. त्यात जेल रोडच्या टीमनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. दिनांक 31/10/2025 रोजी जेल रोडच्या आपलं कॉन्स्टेबल्स श्री युवराज गायकवाड, श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त माहितीदारनुसार मिळाला माहितीवरून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून डीबी पथक प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यात जेल रोड पोलीस स्टेशनच्या पहिला 1 गुन्हे 478 या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात गेलेले मोटरसायकल रिकव्हर केलं. आरोपी शंकर भरत देवगुळे राहणार मुक्काम पोस्ट वैराग रोड, तालुका धाराशिव, त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेल्या आहेत, त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून Solapur शहराच्या जेल रोड पोलीस ठाण्याच्या 2, सदर बाजार पोलीस ठाण्याच्या 7, फौजदार छावणी पोलीस ठाण्याच्या 3 अशा Solapur शहराच्या एकूण 11 गुन्हे उघडकीस आणून 11 मोटरसायकल रिकव्हर केलेला आहे. सोबतच पुणा शहर, पिंपरी चिंचवड शहर, ठाणे शहर, मुंबई शहर, सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी 24 मोटरसायकल अशा एकूण 35 मोटरसायकल हस्तगत केलेल्या आहेत. आणि यापैकी 3 मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन, नंबर आणि जे चेसिस नंबर आहेत ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटिफाय नाही झालेला आहे, तेही आता लवकरात लवकर होईल. आता हे सर्व संबंधित युनिटला कळवण्यात येईल आणि त्यांनी पुढील कायदेशीर कारवाई करणार आहे. आपलं जे 11 मोटरसायकल जे आहे ते आम्ही लवकरात लवकर संबंधित व्हेकल ओनर्सला संवाद साधून त्यांना परत देणार आहे. या कामगिरीबद्दल मी पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, विभाग 1 सहाय्यक पोलीस आयुक्त श्री पोमन, जेल रोडचे प्रभारी श्री राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री बिराजदार, API Shri Sandeep Patil, त्यांचे सर्व सहकारी श्री नडाफ, श्री शरीफ शेख, श्री गजानन कणगिरी, श्री धनाजी बाबर, श्री अब्दुल शेख, वसंत माने, भारत गायकवाड, उमेश सावंत, युवराज गायकवाड, संतोष वायदंडे, इकरार जमदार, कल्लप्पा देकाणे, राजपाल फुटाणे, विठ्ठल जाधव, साईनाथ यसलवाड आणि सायबर पोलीस स्टेशनकडून police head constable Shri Prakash Gaikwad, Machhindra Rathod आणि टेक्निकल असिस्टन्स ज्यांनी दिलं आयाज बागलकोटे आणि अर्जुन गायकवाड, सर्वांना मनापासून अभिनंदन करतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येने चोरी गेलेल्या मोटरसायकल रिकव्हरी होणे हे Solapur शहरामध्ये एक खूप पॉझिटिव्ह काम आहे. याबद्दल पूर्ण टीमला मी अभिनंदन करतो.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi Residency 2 BHK premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा 9511263162 आणि 9420890068.